दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापूर महानगरपालिकेतील उद्यान विभागातील कायम कामगार प्रभुराज धुळप्पा कलशेट्टी हे झाडाच्या फांद्या कापत असताना तोल गेल्यानं झाडावरून जमिनीवरील फरशीवर पडून मृत्युमुखी पडले. ते महापालिका उद्यान विभागामध्ये माळी या पदावर कार्यरत होते. ते मुकबधीर होते. तुळजापूर वेस येथील हुतात्मा स्तंभ येथील उद्यानाची देखभाल ते करत होते. हुतात्मा स्तंभ येथे झाडाच्या फांद्या अस्ताव्यस्त वाढल्यानं ते कापायला झाडावर चढले असता फांद्या कापत असताना तोल जाऊन हुतात्मा स्तंभ येथील जमिनीवरील फरशीवर ते पडले. तेव्हा डोक्याला मार लागून रक्तस्राव सुरू झाला. तेथील नागरिकांनी त्यांना ताबडतोब मार्कंडेय रुग्णालयात दाखल केलं. त्यावेळी त्यांची प्रकृती चिंताजनक होती. त्यांच्या मेंदूत रक्तस्राव झाल्यानं अखेर शुक्रवारी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांचं वय 52 वर्ष होतं. ते भवानीपेठ येथे राहत होते. त्यांनी यापूर्वी प्राणी संग्रहालय, रूपा भवानी उद्यान येथेही आपली सेवा बजावली. त्यांच्या पश्चात पत्नी आणि 2 मुलं असा परिवार आहे. घरातील कर्ता पुरुष गेल्यामुळं कलशेट्टी कुटुंबच आता उघड्यावर आलंय. कलशेट्टी कुटुंबीय आणि त्यांचे नातलग धाय मोकलून आक्रोश करत रडत होते. ते कर्तव्य बजावत असताना मरण पावल्यानं त्यांना आता तातडीची मदत आणि अनुकंपा तत्वावर त्यांच्या मुलांना महापालिका सेवेत घेण्याची मागणी उपस्थित नागरिक करत होते. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांनी त्यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन देखील केलं. पुढील कारवाई करण्याची हमी त्यांनी दिली. यावेळी त्यांच्यासोबत माजी नगरसेवक शिवानंद पाटील, बाळासाहेब अळसंदे उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.